श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणून ओळखला जातो. या महिन्यात गंगा स्नान करून पुण्य पदरात पाडून घ्यावे, तसेच दान धर्म करून पुण्य संचय करावा असे म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती निमित्ताने गुरुचरित्राचे पारायण केले जाते. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे त्याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. अनेक ठिकाणी सात दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण तीन दिवसाचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे आणि तीन दिवसाचे पारायण केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र या ग्रंथामध्ये दिलेली आहे. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, तसेच पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणीवरही मार्ग सापडतो असे सांगितले जाते. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्याचे आचरण करणे आवश्यक आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी चार कुत्रे व गाई यांना नैवेद्य अर्पण करावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाई म्हणजे दत्तात्रय दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूयात. पारायणापूर्वी फूल, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरुदत्तात्रेयाच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजास तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूला समई लावावी. गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे. श्री गु सम स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी ही पूजा केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळतो. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी, पान, नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समई लावलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त महाराजांचा मंत्र म्हणावा. त्यानंतर गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी.
पारायणाच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवा. न एक, दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्रीदत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. दोन, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. तीन, उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळी आणि संध्याकाळी एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड खाईल जाईल असे खाऊ नये. अति तिखट, कांदा, लसूण यांचा आहार सम आहारात समावेश करू नये. चार, ग्रंथाच्या नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः खावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्य तोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावरती झोपू नये. पाच, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावी. सहा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचारित्वाचे पालन करावे. सात, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्याकडून करून घ्यावे. तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक असेल तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. आठ, सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. नऊ, वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व स्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून मुख व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. दहा, वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. अकरा, यानंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे. बारा, वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा ही स्वच्छ, शांत आणि पवित्र निवडावी. तेरा, वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ, जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहे तेवढे दिवस असावे. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. चौदा, श्री दत्त दत्तात्रयांची मूर्ती वा प्रतिमा असल्यास पाठावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. श्री दत्तात्रयाला आवाहन करावे. पंधरा. पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी रोजच्या रोज काढावी. सोळा. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात गुरु दत्तगुरु फेरी मारतात अशी दत्त भक्तांची श्रद्धा आहे. त्यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. सतरा. वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजाने करावे. अठरा. वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद, कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. एकोणीस. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर रात्री आरती करावी. वीस. रात्री देवांच्या सानिध्यात चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी किंवा शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. चोवीस. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी किंवा शक्यतो आठव्या दिवशी सुपारीतून श्री गुरु दत्तगुरूंचा विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाशीन ब्राह्मण सांगून त्याची सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी करावी. पंचवीस. वाचनात यांत्रिकपणा नको, म्हणजे फक्त वाचतोय म्हणून वाचू नका, मनोभावे वाचन करा. सव्वीस. एकदा संकल्प सोडून पारायण प्रा प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते, परंतु मध्ये सोयर किंवा सुतक झाल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचितांनी त्यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यानंतर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवरत्निका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. सत्तावीस. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळेल असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. अठ्ठावीस. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसावर अवलंबून असतात. तीन दिवसाच्या पारायणात रोज अठरा अध्याय, सात दिवसामध्ये सात पॉईंट सत्तावन्न अध्याय आणि अकरा दिवसामध्ये दररोज चार पॉईंट ब्याऐंशी अध्याय वाचायचे असतात. एकोणतीस. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवारी, गुरुवारी किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार इतर दिवसांनाही पारायण सुरू करू शकता. तीस. वाचनाच्या सुरुवातीला व आणि शेवटी श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करावा. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन या दिवसामध्ये टाळावे.
पारायणाच्या अध्ययनाच्या दिवशी सुवासिनींना भोजन, गुरुचरित्राची आरती आणि दानधर्म करावे. नैवेद्यात शक्यतो फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई आणि पान याचा समावेश असावा. अतिथींचा आदर आणि सत्कार करावा, तसेच गरजूंना दानधर्म करावे. गुरुचरित्र पारायण हे तीन दिवसात दिव किंवा अकरा दिवस करता येते. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी जवळच्या स्वामी केंद्रात किंवा जिथे श्री दत्तांचे मंदिर असेल तिथे जाऊन माहिती घ्यावी. जर पारायण करत असाल तर सर्व नियमांचे व्यवस्थित पालन करावे. यामुळे पारायणाचा परिपूर्ण लाभ मिळतो. कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे. पण ते करताना आपल्याला सुद्धा अतिशय कडक नियम पाळावे लागतात, नाहीतर त्याचा मनासारखा परिणाम दिसून येत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक Like करा, शेअर करा, तसेच ज्यांना गरज आहे त्या लोकांना पर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.